रामकृष्ण हरी मंडळी आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या युट्यूब मध्ये आपले मनापासून स्वागत आहे नमस्कार करणे हा संस्कार आहे आणि तो शास्त्रशुद्धरित्या करणे हे आपले कर्तव्य आहे तर जाणून घेऊया नमस्कार करण्याची योग्य पद्धती नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात असे म्हणतात नमस्कार करण्यात भ्रम भाव असतो जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती ताट राहते परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे माता पितांपुढे वडीलधाऱ्या मंडळींपुढे अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते नमस्कार कर असे मुलांना सांगावे लागते कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाही मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार गुडघ्यावर बसून डोके टेकवून नमस्कार किंवा येता जाता रामराम मनात अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगवळणी पडली होती पूजेत जे षोडशोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजेच नमस्कार देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रगट होते नमन प्रणाम प्रणती नती दंडवत असेही शब्द नमस्काराला आहेत या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत कायिक वाचिक आणि मानसिक हे तीन प्रकार आहेत कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय माथा पाय गुडगे हात ही शरीराची आठही अंगी जमिनीला टेकतात म्हणून ह्याला अष्टांग प्रणाम असेही म्हणतात या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्राणामाही अभिप्रेत असतो सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये कारण स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच देखील करते गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालन पोषण करते म्हणून तिने अष्ट अंगांमधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार करावा असे शास्त्र सांगते याशिवाय हरिओम राम राम हर हर महादेव जय जय रघवीर समर्थ असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर बोलतो हा एक प्रकारचा वाचिक नमस्कार आहे विशेषतः आंघोळ करताना जुन्या पिढीतील मंडळी हर हर गंगे भागीरथी असे म्हणतात गंगेला तर हिंदू मात्रांच्या जीवनात अनन्यसाधारण भक्तिभावनेचे स्थान आहे जीवनात एकदा तरी काशीला हरिद्वारला जाऊन आल्यावर तेथील गंगेचे व अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ती मनापुढे आणणे हा झाला मानसिक नमस्कार तेथे ते जाणे शक्य नसले तरी वाचिक नमस्कार केला तरी चालतो म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता कायिक वाचिक आणि मानसिक नमस्कार अवश्य करा आणि पुढच्या पिढीलाही हे संस्कार अवश्य द्या व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद